आपल्या सगळ्यांना आमचा प्रेमपूर्वक नमस्कार.
नमस्कार.
काय झालं काय झालं? ए, थांब ना, थांब ना, मी आलो. थांब थांब थांब. गॉगल घाल, गॉगल घाल. अरे हा नको, दुसरा घाल ना. हा पण नको, हा पण नको. हे दुसरा घाल. थांब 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 थांब. आगे आगे आगे. ए, जिंकला, जिंकला, जिंकला. जिंकला, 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 जिंकला. हा नको, हा नको. आगे आगे.
हागे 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 हागे.
छान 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 दिसतंय, छान दिसतंय.
छान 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 छान.
Okay, very good, very good, very good, very good.
दार लाव, दार लाव. तर आज आम्ही करणार आहोत माझ्या मम्मा सोबत एक प्रँक प्लस चॅलेंज.
येस.
म्हणजे ती दोन दोन चष्मे घालून कुकिंग करणार आहे आणि आम्ही डोळ्यावर पट्टी बांधून आणि डोळे बंद करून जेवणार आहोत.
Okay, yes, cheer up.
अगं, काय चाललंय काय?
अगं तू थांब ग. हे किती?
दोन,
हे किती?
पाच, दहा.
हे किती?
त्यात काय काय चालवलंय काय तू?
हे किती आता?
दोन,
हे किती?
दहा,
हे किती?
चार, दहा.
हे किती?
दिसतंय मला.
आज माझी मम्मा गॉगल घालून जेवण करणार आहे आणि आम्ही डोळे बंद करून खाणार आहोत.
Chef is ready.
अजून नाही.
हे काय रेडी तर आहे मी.
हे घे.
हे कशाला?
लाव.
नको.
नाही लावायचं, लाव.
आणि काय करायचं?
कुकिंग.
हे लावून कुकिंग करायचं का?
ते एक तर एकच नाही.
अरे बापरे, पण मग मला दिसेल का एवढं लावून?
मला काय माहिती, पण कुकिंग करायचं.
तिथे घड्याळ आहे ना, सव्वा बारा वाजलेत ना, म्हणजे दिसतंय मला.
ओलं पण.
काय नाही होत त्याला, ठेव. मग ओल्यावर चिकटणार ते, नाही तर हलतो मिक्स.
फायनल तुम्ही सांगाल का तुम्ही आज काय करताय आमच्यासाठी?
मी काहीतरी छान छान करतोय स्पेशल.
स्पेशल करताय, गॉगल घालून करताय.
त्यामुळे
तुम्हाला काही अडचण जाणवते का?
अडचण म्हणजे नेहमीपेक्षा थोडीशी जाणवते, पण ठीक आहे, दिसतंय व्यवस्थित आम्हाला.
हम्म. ओके, ठीक आहे.
म्हणजे आज एक स्मार्ट मॉम स्मार्ट किचन मध्ये स्मार्ट पद्धतीने स्मार्ट जेवण करणार.
येस.
ते मला तुम्हाला असं विचारायचं आहे की इंग्लंड अमेरिकेमध्ये जे मॉम्स लोक असतात ना, ते असं छान छान असं जेवण करत असणार काय?
बहुतेक.
म्हणजे चांगला असा गॉगल वगैरे घालून
गॉगल घालून, शॉर्ट्स घालून मग
आणि चांगले चांगले कपडे घालूनच जेवण करत असणार.
ॲप्रन घालून
हा,
आणि ॲप्रन घालून.
म्हणजे जास्तच आपला वाटतंय हा भांडा. So English mom is now making the recipe. Look at this. What is this? The oil.
oil.
This is the oil. नाही, मग एक चमचा ओतला होय त्याच्यात.
होय ना.
एक चमचा ऑइल ओतला हो मी आणि मग ह्याच्यात ना मग हा वाटण घेतला हो. हा हा वाटण घ्यायचा आणि मग ह्याच्यात घालायचा.
नाही नाही नाही, अजून बरीच प्रोसेस आहे त्याला.
दाखवा बरं.
Oh, so what we are doing this, this is we are taking a spoon of uh, jeera mori and uh, we are just uh, putting uh, one spoon jeera mori into the oil and
जिरा मोहरी. asafoetida.
ऐसा पोटीला टेढ़ा करके उसको अंदर डाल दिया है हमने.
हम्म.
उसमें अभी डालेंगे हम लोग आधा चम्मच.
Turmeric.
The turmeric is in the pan now and uh, just look at this. Uh, one spoon of uh, लाल लाल तिखट.
मिरची powder.
Okay, this is what. आता आम्ही मग यांच्यामध्ये टाकणार आहोत एक चमचा, दोन चमचे, तीन चमचे वाटण. आता आपण याच्यात वाटण टाकू. और उनका नाम है ईश्वरी और उन्होंने आते ही बल्ला हाथ में लेके
ढवळा.
ढवळाढवळी सुरुवात की है.
बैटिंग शुरू कर दी है और ये हुआ चौका.
होय होय, मी गॉगल घालून करायचं आणि तू
मी काय नाही.
घे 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 पकड.
ओ my God, अभी दूसरा प्लेयर भी आ गया है जिन्होंने गॉगल पहना है और बैटिंग शुरू कर दी है.
दिसताय हे किती?
हे दोन.
नक्की ना?
<laughs>
दोन.
मला तर तीन दिसतायत.
दोन आहे.
हे किती तिचे आणि हे किती?
एक. तीन.
हे किती? हे किती?
<laughs>
ले लो ले लो ले लो ले लो भाई, जल्दी जल्दी ले लो, भूख लगा है.
कन्फ्यूज.
ये हो गया, थोड़ा सा थोड़ा सा बड़ा देता है, थोड़ा बड़ा देता है अंदर से.
टोमैटो डालो, टोमैटो डालो, टमाटर डालो, टमाटर डालो.
हाँ हो गया भाई, फटाफट कर दो.
डायरेक्ट डालेंगे.
हाँ भाई, जल्दी जल्दी कर दो, भूख लगा है सबको.
कौन सी सब्जी, कौन सी सब्जी पता है?
ये भाई,
Guess what, guess guess guess.
ये ये जो गेस्ट है ना, वो गेस्ट के लिए नहीं है, वो है अपने लिए, अपने खुद के लिए.
हमरे के लिए.
और आपके सामने पेश होने जा रहा है दुनिया का सबसे महंगा वाला सब्जी. टन टडा।
तो लो ये लो.
वो चिरो.
चिरो उसको चिरो.
Not चिरो.
भाई तुम लोग आज हिंदी को बात कर रहे हैं, पता है?
काट लो.
आज का हिंदी हिंदी महोत्सव नहीं है अपने यहाँ पे.
तो ये बॉम्बे हिंदी है.
लोग बोलते हैं ये मुंबई वाला हिंदी है. हाँ, Hindi प्लस Marathi है.
हिंदी प्लस Marathi.
हे बघा, आपल्याकडे चॅलेंजला सुरुवात झाली आहे.
ये
जेवण रेडी झालंय आणि आता डोळे बांधून दोघे जण जेवणार आहेत. हे बघा, बघा इकडं
कुठे?
वर बघा, वर.
वर.
हाय, आवाजाच्या दिशेने बघा.
हाय, thank you.
इथे हा, इथे.
आवाज इकडून येतोय बरोबर.
हा, मग मी तिथेच आहे.
जेवण वाढलंय पूर्ण.
हो, आता कुठे काय आहे ते सांगा बघू तुम्ही.
ईश्वरी कुठे आहे? थांब सांगतो मी. भाकरी आहे,
मला तर फक्त भाकरी,
बरोबर.
भाकरी. ओके, नमस्कार केला.
मला तर फक्त भाकरीच आहे.
भाकरी दिसले. आता मी हे बघ, हा गरम भाजी आहे,
कुठं आहे भाकरी?
अरे भाकरी इथे होती.
पनीरची भाजी.
नाही आहे.
हे बघा,
अरे बापरे, खाऊन टाकली वाटतं एवढ्या पटकन.
मला बरोबर मिळालंय भाकरीचा घास.
नाही. अरे आला, ये बघ, ये बघ, ये बघ.
बरोबर आहे. नाकात जाईल का? हा, हम्म, जकास.
भाजी.
हम्म,
म्हणजे आज सगळ्यांनीच आपलं चॅलेंज पूर्ण केलेलं आहे.
मस्त चॅलेंज पूर्ण केलंय जकास एकदम.
मी गॉगल लावून कुकिंग केलेलं आहे आणि ईश्वरी आणि तिचे बाबा.
पण तू मध्ये मध्ये चिटिंग केलंय. तू मध्ये मध्ये गॉगल काढलास, चिटिंग केलंयस तू मध्ये मध्ये. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा, मग डोळ्यातनं पाणी येत होतं माझ्या. आणि अजून पण काहीतरी आहे, पण ते तुम्हाला नाही, कारण डोळे बंद करणाऱ्यांनी ना तुम्हाला काय कळणार आहे मी काय खाते ते.
हम्म हम्म बघू काय खाते.
नाही दाखवणार मी.
हम्म
हे बघ, हे बघ, काहीतरी आहे इथे.
नाकात घास जातोय का ईश्वरीच्या?
नाही ना.
नाही.
हम्म बोलू का मग? बोलू मी? बोलू बोलू.
बोला बोला.
तर धन्यवाद, धन्यवाद. तर हा आमचा पहिला पहिला prank video तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करा, आठवणीने सांगा आणि त्याचबरोबर व्हिडिओला हाईप करा. हाईप म्हणजे माहिती आहे का, कमेंट सेक्शनमध्ये जायचं आणि स्लाइड करायचं, काही पॉईंट येतात आणि ते पॉईंट जर का दिलेत तर एकदम आपले धन्यवाद, आभार. आणि असे छान छान prank video आम्ही आपल्या सगळ्यांसाठी करणार आहोत.
व चॅलेंजेस ते पण.
सो चॅलेंजेसचे पण व्हिडिओ करणार आहोत. सो धन्यवाद. काय बोलून गेलीस तू? Thank you, thank you, thank you for watching आणि बाय बाय.
Bye bye.